कधी काळी काँग्रेसचा गड असलेला Ausa Vidhansabha मतदारसंघ सध्या भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. कधी काळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे स्वीय सहाय्यक असलेले abhimanyu pawar हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी गुलाल उधळला होता. आता आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांच्यासमोर कोणतं आव्हान आहेत आणि सध्या औसा मतदारसंघाची समीकरणं काय आहेत सांगतात, पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. भौगोलिकदृष्ट्या लातूरचा आणि लोकसभेच्या दृष्टीनं उस्मानाबाद मतदारसंघाचा भाग असलेला Ausa Vidhansabha मतदारसंघ हा पूर्वीपासूनच काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जायचा. सुरुवातीच्या काळात केशवराव सोनवणे आणि त्यानंतर किसनराव जाधवांनी या ठिकाणी काँग्रेसची मुळं घट्ट केली. मात्र 1999च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या मत विभागणीत काँग्रेस गट ढासळला आणि शिवसेनेचे दिनकर माने या मतदारसंघातून विजयी झाले. पुढे 2004 मध्ये देखील त्यांचा विजयरथ सुरूच होता. मात्र 2009च्या विधानसभा निवडणुकीत बसवराज पाटलांनी त्यांना आसमान दाखवत हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसच्या गोटात दाखल केला. त्यानंतरच्या 2014च्या मोदी लाटेतही बसवराज पाटील मतदारसंघ राखण्यात यशस्वी ठरले. मात्र 2019च्या विधानसभेला त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि पहिल्यांदाच औस्यात कमळ फुललं ते अभिमन्यू पवारांच्या रूपात. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील अभिमन्यू पवारांची उमेदवारी निश्चित मानली जाते. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर ही निवडणूक त्यांच्यासाठी काही प्रमाणात अवघड जाण्याची शक्यता आहे. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत औसा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या ओमराजे निंबाळकरांना 50,000पेक्षा अधिकचं मताधिक्य मिळालं होतं. याचा विधानसभेच्या दृष्टीने विचार केला तर अभिमन्यू पवारांसाठी ही मोठी धोक्याची घंटा आहे. मात्र त्यांच्यासाठी काही प्लस पॉइंटही आहेत. म्हणजेच औस्यात काँग्रेसचा चेहरा असलेल्या बसवराज पाटलांनी लोकसभेपूर्वी हाती कमळ घेतलंय. त्यामुळे विरोधकांकडे मतदारसंघात आश्वासक चेहरा उरला नाहीये. लोकसभेला औस्यातून ठाकरे गटाला मताधिक्य असल्यामुळे माजी आमदार दिनकर मानेंचं नाव चर्चेत येत आहे. पण मतदारसंघात तुटलेला जनसंपर्क आणि काही प्रमाणात असलेली नाराजी ही त्यांच्यासाठी धोक्याची आहे. मात्र या मतदारसंघात ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ असलेला मतदार आहे, त्यामुळे विधानसभेत चित्र मविआसाठी सकारात्मकही असू शकतं. त्या व्यतिरिक्त जर बघायला गेलं तर काँग्रेस देखील या जागेसाठी इच्छुक असल्याचं कळतंय. जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री शैल्य उटके यांचं नाव सध्या काँग्रेसकडून आघाडीवर आहे. आता आगामी काळात महाविकास आघाडीत हा मतदारसंघात कोणाला सुटतो आणि कोण उमेदवार असतो हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. यावरची तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा.